शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
भाजपच्या या अधिकृत आणि पुरस्कृत उमेदवार यांच्या प्रचारार्थ प्रभाग पंचवीसमध्ये पवननगर भाजी मार्केट, शिवनेरी गार्डन, रायगड चौक, शनी चौक, अक्षय चौक, विठ्ठल रुक्मिणी चौक, महालक्ष्मी चौक, गुरुदत्त चौक, धनलक्ष्मी चौक या भागात प्रचार रॅली काढण्यात आली. शाश्वत विकासाचे वचन घेऊन प्रभाग क्रमांक पंचवीसमध्ये भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार सुधाकर भिका बडगुजर, साधना पवन मटाले, भाग्यश्री राखी डोमसे आणि प्रकाश मामा अमृतकर हे निवडणूक लढवत आहेत. पुढील पाच वर्षाच्या विकासाचा शाश्वत शब्द देताना प्रभाग सुजलाम सुफलाम व्हावा या दृष्टीने अनेक बाबींवर या चारही उमेदवारांनी लक्ष केंद्रित केले आहे. होम टू होम प्रत्यक्ष मतदारांच्या भेटी घेत भाजपाच्या सुधाकर बडगुजर, साधना पवन मटाले, भाग्यश्री राखी डोमसे आणि प्रकाश मामा अमृतकर आपली निशाणी घराघरात पोहोचवली आहे. प्रभाग पंचवीसमध्ये सुधाकर बडगुजर निवडणूक लढवत असल्याने त्यांच्यावर सलीम कुत्ता प्रकरणी आरोप करण्यात येतो आहे. मात्र विरोधकांनी केलेले हे आरोप तथ्यहीन असल्याचं सुधाकर बडगुजर यांनी म्हटलेलं आहे.
सलीम कुत्ता प्रकरण हे संपलेलं आहे. पोलीस तपासात काही निष्पन्न झालं नाही म्हणून तो क्लोज रिपोर्ट पोलीस आयुक्तांनी न्यायालयामध्ये सादर केला आहे. त्यामुळे त्यामध्ये काही तथ्य राहिलेलं नाही. त्यामुळे विरोधकांनी चुकीचे आरोप करू नये, आधी तथ्य तपासावं, नंतर आरोप करावे.
काय नेमकं त्यांना असा मुद्दा समोर आणायचा वाटतोय? विकासाचा मुद्दा नाही आहे की पाय खालचे काय सगळं?
ते नाही, त्यांचं विरोधकांची पायाखालची वाळू घसर घसरलेली आहे आणि त्यांना माहिती आहे डिपॉझिट जप्त होणार आहे. आणि पण थोडासा दिवा जेव्हा विझतो ना तेव्हा तो मोठा होतो, फडफडतो, ती फडफड त्यांची चालू आहे. डोळ्यासमोर आहेत. आता माझ्यावरती खूप केसेस आहे असं एक पत्रक या ठिकाणी प्रभागामध्ये वाटलं गेलं, पण माझ्यावरती चारच केस आहेत, त्यातली पण एक केस क्लोज झालेली आहे. म्हणजे तीनच केसेस माझ्यावरती प्रलंबित राहिलेले आहेत. पोलीस व्हेरिफिकेशन मध्ये आलेलं आहे, तो रिपोर्ट मी सादर केला आहे. पोलीस आयुक्तालयांच्या रिपोर्टमध्ये की पंधरा केसेस क्लोज झालेले आहेत, चार केसेस माझ्यावर पेंडिंग आहेत, त्यातली एक क्लोज झालेली आहे. तीन केसेस आहेत ते आंदोलनाचे आहेत. म्हणजे या भागामध्ये पाणी मिळत नव्हतं म्हणून आमच्या श्याम आगाव यांच्या पत्नी यांनी ते आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनाची एक केस आहे, त्या आंदोलनातून न्यायप्रविष्ट बाब आहे, त्याच्यावर ॲलिगेशन करून काय फायदा आहे?
विकासाचा मुद्दा प्रामुख्याने डोळ्यासमोर आहे आणि भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही विकास घडवणार आहे. आम्ही अ, चार आमचे उमेदवार घरोघरी जाऊन भाऊंचं काम कामा कामच इतकं सुंदर आहे भाऊंचं की अ, आमच्या पॅनलला पूर्ण अ, जनतेचा पाठिंबा आहे.
कुठल्याही प्रकारचा डळमळीत होण्याचा काहीच प्रश्न येत नाही. विरोधकांच्या पाय खालची वाळू घसरलेली आहे, त्याच्यामुळे ते काहीतरी आरोप करतायत. त्यांना समजून गेलंय आता त्यांचं डिपॉझिट जप्त होण्याची पाळी आली सर्वांची, त्याच्यामुळे ते आपल्यावर असे आरोप करतायत, पण याचा कुठलाही परिणाम होणार नाही. आम्ही बहुसंख्य म्हणजे बहुमताने निवडून येऊ आणि चारीच्या चारी या पॅनलचे उमेदवार आम्ही निश्चितपणे निवडून येऊ, असं आम्हाला म्हणजे कुठली शंका घेण्याचं कारण नाही आणि आमचा विजय हा शंभर टक्के निश्चित आहे.
सुरक्षेचा मुद्दा महत्वाचा आहे, कारण प्रत्येक चौका चौकामध्ये सीसीटीव्ही बसवले जाणार आहे आणि महिलांना एक सुरक्षिततेची भावना त्याच्यातून निर्माण होणार आहे. जे हेडगेवार नगरला पंडित दीनदयाल उपाध्याय उपाय आरोग्य केंद्राची उभारणी केलेली आहे. कोरोनाच्या काळामध्ये ते केंद्र त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. लसीकरण म्हणजे कोरोनाची जी लस आहे सर्वात पहिले सिडकोमध्ये त्या ठिकाणी सुरू झालेली होती. नाही, कुठेच काहीच परिणाम होण्याची शक्यता नाही, कारण मामांनी पण बरेच वर्ष बीजेपी मध्ये काम केलेले, मामांची पण म्हणजे एक भाजप म्हणून आणि मी पण वैयक्तिक भाजप म्हणून आहे. फक्त आमच्या चिन्हांमध्ये थोडासा बदल झालेला आहे, पण मग कोणत्याही प्रकारचा आमच्या पॅनलला आम्ही प्रचंड बहुमताने आमचा पॅनल निवडून येणार आहे.
या प्रचार रॅलीला नागरिकांचा उदंड प्रतिसाद मिळालेला असून भाजपाचे या चारही उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन कार्यकर्त्यांनी केलं आहे. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.